आज आपण बनवत आहोत माझ्या बाळासाठी मस्त इन्स्टंट खिचडी. साठी साहित्य घेतले, डाळ घेतली आहे, हे थोडेसे बटाटे, हे शेंगदाणे भिजू घातलेले आहेत. हे पाण्यामध्ये मी अर्धा तास अर्धा तास भिजू घातलेले आहेत, म्हणजे भात व्यवस्थित होतो नाही का. हे बिना पॉलिशिंग तांदूळ आहेत, हे मी अर्धा तास पाण्यात भिजून घात ठेवले होते. अद्रक, लसूण, जिरे आणि कोथिंबीर ही पेस्ट. इथे थोडासा कढीपत्ता घेतला आहे, थोडीशी मोहरी, चिमूटभर हळद, काळा मसाला, इथे थोडं मीठ आहे, हे आपल्याला चवीपुरतं घ्यायचं आहे. खिचडी मऊ आणि लुसलुसीत होण्यासाठी आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे गरम करून. हे गोवर्धन गाईचं शुद्ध घी आहे, मुलांसाठी आणि मुलांच्या वाढीसाठी चांगलं असतं. आता आपण गॅस पेटवून घेऊ. इथं गॅस पेटवला मी, त्यावर कुकर ठेवू. थोडंसं तूप टाकलंय. तूप चांगला गरम झालं का, तूप चांगला गरम झाल्यावर आपल्याला त्यात थोडी मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. बघा कशा पद्धतीने मोहरी चांगली तडतडली आहे माझी, खमंग वास येईल. त्यानंतर ही पेस्ट टाकायची आहे. थोडा कढीपत्ता टाकलाय मी, तुम्ही पाहू शकता काय झकास आहे, खमंग वास सुटलाय बघा. परतून घ्यायचं याला. तर मीठ टाकायचंय, चवीपुरतं मीठ टाकायचंय. एक ग्लास पाणी घेते त्याच्यासाठी. पाण्याला चांगली उकळी आली ना, या ठिकाणी बघू शकता तुम्ही पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. आता आपण त्यात ना हे भिजू घातलेले मूग आणि तांदूळ आहेत ना ते सोडूयात. हे मी अर्ध्या तासापूर्वी भिजू घातलेले मूग आहे. आमचा मूग, सॉरी मूग नाही, ही मुगाची डाळ आहे सालीसहित. हे इंद्रायणीचे तांदूळ आहेत बिना पॉलिशचे, हे मुलांच्या वाढीसाठी चांगले असतात. आजकाल बाजारामध्ये खूप साऱ्या प्रकारचे केमिकल वापरलेले पॉलिश केलेले तांदूळ असतात, हे आरोग्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे ना हे तांदूळ मी वापरते माझ्या मुलासाठी. उकळी आली चांगल्या प्रकारे. मुगाची डाळ, बटाटे हे सर्व मिश्रण मी एकत्र केलेलं आहे. आता आपण ना वाव काय खमंग वास सुटलाय. कुकरच्या तीन शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला. या ठिकाणी तीन शिट्ट्या झालेल्या आहेत मित्रांनो. आपण आता गॅस बंद करूयात. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत आपली खिचडी तयार झालेली आहे. आता आपण देऊयात बाळाला खायला.
कशी वाटली गरमागरम खिचडी तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की असेच नवनवीन तुम्हाला रेसिपी बघण्यासाठी आवडत असतील तर. बघा मऊ लुसलुसीत आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा बाळा,
मग काय?
तुझ्यासाठी सुंदर खिचडी बनवली. आवडते ना खिचडी? मग खायची तुला? धर.
मम्मी खूप छान आहे, खूप छान आहे.
मस्त आहे.
हा.
मग सगळ्यांना सांग आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला.
एकशे
तू खाशील?
हा.